प्रतिनिधी येथे आलेले आहेत. मी परत एकदा डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांना धन्यवाद देतो की आपण या कार्यक्रमाला आशीर्वाद दिले, स्वतः उपस्थित राहिलात. आपले हे ऋण आम्ही सर्व कधीही विसरणार नाही. नाहीतर प्रजासत्ताकाचा हा
किमया केली मोठी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
छान व्यवस्था केलेली आहे. आम्ही सगळ्यांना विनंती इथे उभे आहेत त्यांना पण रस्त्यामध्ये कृपया कोणी उभे राहू नका. बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया बसून घ्या किंवा रस्ता सोडून उभे राहा.
आमच्या पोलीस काकांना विनंती आहे, थोडीशी आम्हाला जागा करून दिली तर बरं होईल. थोडीशी रस्त्यामधली गर्दी जरा इथे या ठिकाणी डान्स होणार आहे, थोडासा परिसर मोकळा करून द्या. बाकीच्यांना विनंती आहे आपण खुर्च्यांमध्ये बसायचं आहे. या ठिकाणी शिवकालीन हा नृत्य या ठिकाणी होत आहे. मी आपण सांगावं त्याबद्दल.
अ, सर्वांना जय संविधान. बोला जय संविधान. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
माझं नाव ॲडव्होकेट यशवंत गंगावणे, मी बहुजन परिषदेचा अध्यक्ष आहे आणि या ठिकाणी आज देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, हा अमृत महोत्सव साजरा होत असताना भारतीय संविधान आणि भारतीय संविधानाने जो आपल्याला मूलभूत दिलेला अधिकार, त्या अधिकाराचं कोणत्या पद्धतीनं आपण जतन करायचं आणि भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराचा अधिकार आपण घेऊन आपण इतरांना भारतीय संविधानाचे मूल्यांकन समजावून सांगण्यासाठी आज या ठिकाणी चैत्यभूमीच्या परिसरामध्ये आम्ही आलो. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमी एक चैतन्य देणारं स्मारक आहे. त्या चैतन्य देणाऱ्या स्मारकाला नमन करून, क्रांतिकारक जयभीम करून ह्या देशातल्या सगळ्यांना, ज्यांना माणसामध्ये माणसाला जगण्याचा जो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला तो अबाधित राहावा. भारतीय संविधानाने जो अधिकार दिला तो अधिकाराचं पायमल न होता तो साबूत राहावा, या गोष्टीने या ठिकाणी आम्ही प्रेरित झालोय. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून काम करतोय, पुजारी म्हणून नाही. आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी हा भारत देश कसा अखंड राहील भारताचं जे एकात्मता कशी राहील त्या पद्धतीनं लक्ष दिलं. त्याच पद्धतीनं आमची इच्छा आहे की भारतामध्ये भारतीय संविधानाच्या माध्यमातून देश चालावा, राज्य चालावं, इथं असणारी हुकुमशाही एकाधिकार पद्धत असू नये. या दृष्टिकोनातून आमचे मित्र सचिन सर, राजू सर यांच्या शाळेमध्ये जे आज कार्यक्रम झाले जीवन ज्योती, सकाळी आम्ही तिथे विद्यार्थ्यांचे प्रोग्राम बघितले, अतिशय सुबक. त्या ठिकाणी मुलांना त्यांनी एकात्मतेचे धडे, त्यांची नाटकं, त्यांचा कार्यक्रम ठेवला आणि ती शाळा त्यांची गोवंडी लल्लूभाईमध्ये आहे. त्याच ठिकाणी आम्ही आज होतो. एकदम प्रबळ कार्यक्रम झाला. तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर भारतीय संविधानाच्या जी यात्रा चालू आहे त्या यात्रेमध्ये आम्ही सहभागी झालो. आमच्याबरोबर माझे सहकारी मित्र सुनील आटपाडकर हे त्या यात्रेमध्ये सहभागी झाले. ते सुद्धा एक अधिकारी आहेत. हा जो कार्यक्रम संविधानाचा जो आहे तो कुठल्या राजकीय पक्षाचा नाही, हा कार्यक्रम आहे आज राजकीय पक्षाचा नसून जे अधिकारी वर्ग आहेत, जे इथले नागरिक आहेत, त्या नागरिकांचा कार्यक्रम आहे. आणि ते सगळ्या जणांना अभिप्रेत आहे की भारतीय संविधानाच्या माध्यमातून हा देश चालावा. आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलं आहे की माझ्या माझा फोटो तुम्ही डोक्यावर न घेण्यापेक्षा, माझ्या फोटोची पूजा न करण्यापेक्षा माझ्या विचार जे आहेत ते आचरणात आणा आणि लोकांपर्यंत पोचवा. आणि मलाही आज असंच वाटतंय की ह्या देश हे राज्य कायद्याचं राज्य व्हावं, भ्रष्टाचारमुक्त राज्य व्हावं आणि संविधानाचं जे आर्टिकल आहे त्या आर्टिकलप्रमाणे चालावं. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं ह्या देशाचे मालक तुम्ही आहात. आज प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर हे प्रजेचं राज्य आहे, हे कुठल्या एका व्यक्तीचं राज्य नाही, हे राज्य जे आहे ते प्रजेचं राज्य आहे. म्हणून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. आपण या देशाचे मालक आहोत. ही प्रत्येक नागरिकाने आपली भावना आपल्या मनाशी खुणगाठ घेऊन पुढं आलं पाहिजे की ह्या देशाचा मी मालक आहे आणि तरच चांगलं काम या देशामध्ये होईल आणि भारतीय संविधानाची अंमलबजावणी व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही इथं जमलोय. तरी या भारतीय संविधानाच्या भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्याच्याबद्दल जनतेला लाख लाख शुभेच्छा. आणि मी इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, भारतीय संविधान जिंदाबाद.
पी एस सी क्लासेस चालू होते, त्यातून दीपिका ताई तुम्ही मंचावर यायचं आहे. कुणबी समाजाच्या खूप मोठ्या प्रमाणात ज्या सामाजिक काम करतात आणि या संविधान रॅलीमध्ये ज्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे अशा दीपिका ताई आपण इथे यायचंय. त्यानंतर एक प्रतिकात्मक भाग, आलोक शेंडेजी प्रेसिडेंट मेहता ग्लोबल फाउंडेशन, नेहमी तुम्ही मागेच राहता, कृपया मंचावर या आपण.
आता जागा मला वाटतं ऑलमोस्ट जागा नाही आहे मंचावर, या मंचाची एक कॅपॅसिटी आहे. सर्वांनी हे हातात किती सुंदर बलून्स आहेत, सातशे पन्नास बलून. अमृत महोत्सव आहे प्रजासत्ताक दिनाचा हा. या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव अशा अनोख्या पद्धतीने संपूर्ण भारतात कुणीही साजरा केला नसेल. आणि अशा ठिकाणी जिथे बाबासाहेब विसावा घेतायत, जिथे बाबासाहेबांचं चैत्य आहे, जिथे आपण नतमस्तक होऊन एक ऊर्जा घेऊन आपण संपूर्ण भारतामध्ये काम करण्यासाठी वर्षभराची ऊर्जा इथून घेऊन जातो, अशा चैत्यभूमीच्या पावन स्मृतीच्या बाजूला हा आजचा अनोखा सातशे पन्नास फुग्यांचा हा प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा अमृत महोत्सव आपण इथे साजरा करतोय. सर्व मान्यवर आलेले आहेत, सगळे सुपर कोऑर्डिनेटर, भीमोत्सव समितीचे सगळे पदाधिकारी इथे आहेत. मंगलताई करतात कित्येक वर्षापासून. त्यानंतर कृष्णमूर्तीजी यांना विनंती करतो की त्यांनी सुभाषचंद्र रामसाहेब यांचं स्वागत करायचं आहे पुष्पगुच्छ देऊन. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात. त्यानंतर मी सुधीर परमेश्वर यांनी आत्ताच खूप मोठा कार्यक्रम नवी मुंबई इथे केला, त्यांना मी विनंती करतो की गिरीश वानखेडे सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्यानंतर आमच्या वर्षाताई गायकवाड ज्या भीमोत्सव समितीच्या महिला विभागाच्या खूप धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत, आनंद कृष्णा सर जे जहां दिल्ली से यहाँ खास इस प्रोग्राम के लिए आए हैं, उनको मैं ये पुष्पगुच्छ देके. त्यानंतर प्रदीप अडांगडेजी इथे आकाशामध्ये सोडायचे. जैसे ही मैं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी के नाम का जयघोष करूंगा, आपको ये सब बलून्स आकाश में छोड़ देना है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव चिरायू हो. आकाश.